बुलढाण्यात डिफेंडर कारच्या मालकीवरून महायुतीत राजकीय चर्चा रंगली आहे. भाजप आणि शिवसेना यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू असून जिल्हाध्यक्ष विजयराव शिंदे यांनी चौकशीची मागणी केली आहे. त्यावर आमदार SanjayGaikwad यांनीही स्पष्टीकरण दिलं आहे. बुलढाण्यात गेल्या काही दिवसांपासून एका डिफेंडर कारवरून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. या वाहनाची किंमत अंदाजे 1.5 कोटी रुपये असल्याचे सांगितले जात आहे. ही कार एका स्थानिक कंत्राटदाराच्या नावावर असल्याची माहिती समोर आली असून त्यावरून आता राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी या वाहनाबाबत अधिकृत चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. त्यांनी नाव न घेता आपला रोख आमदार SanjayGaikwad यांच्या दिशेने असल्याचे सूचित केले. या आरोपांना उत्तर देताना आमदार SanjayGaikwad यांनी स्पष्ट केलं की संबंधित कार निलेश ढवळे नावाच्या कंत्राटदाराची असून तो त्यांचा नातेवाईक आणि पक्षाचा कार्यकर्ता आहे. त्याने बँकेकडून कर्ज घेऊन ही गाडी खरेदी केली असून काही दिवस वापरण्यासाठी ती गाडी आपल्याकडे मागवली असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रकरणावरून आता दोन्ही पक्षांमध्ये राजकीय आरोप प्रत्यारोपाचे सत्र रंगले असले तरी नागरिकांमध्येही या विषयावर उत्सुकता वाढली आहे. प्रशासनाकडून अधिकृत चौकशी होणार का याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
मी 1.5 कोटीची डिफेंडर आणल्याचं जे बोललं गेलं, ती डिफेंडर तर अजून मला माहिती नाही मी कुठं आणली आणि कुठं ठेवली. पण आज बुलढाण्यात एक डिफेंडर आलेली आहे एका कॉन्ट्रॅक्टरच्या नावावर, आज दाखल झाली आहे. ती डिफेंडर कोणाची आहे आणि कोणत्या कॉन्ट्रॅक्टच्या बाबतीमध्ये ते कमिशन कोणाला मिळालं आहे याचा शोध पत्रकारांनी घ्यावा.
ज्यांनी आरोप केला, पहिली गोष्ट तर त्यांनी काय हरामाचं कमवून ठेवलं हे कोणाला सांगायची गरज नाही, मी त्याला काही उत्तर देत नाही. पण तो जी गाडी आहे ते निलेश ढवळे हा कंत्राटदाराच्या आधी माझा नातेवाईक आहे आणि माझ्या पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि 1.5 कोटी रुपयाचं कर्ज त्यांनी त्याच्यावर काढलेलं आहे. आणि जी गाडी त्यांनी आधी आम्हाला म्हणजे त्याने लेजेंडर गाडी होती ती गाडी विकली आणि त्याचं डाऊन पेमेंट घेऊन म्हणजे 100% कर्जावर त्याची ती गाडी आहे. त्याच्यात काय चर्चा करायचा किंवा आरोप कौतुक करायचा विषय आहे.